नमस्कार श्रोते हो, मी नीलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत जय जय भारत देश. स्वामी विवेकानंदांच्या अमोघ वक्तृत्वाने प्रभावित झालेल्या अमेरिकेतील श्रोत्यांनी एकदा त्यांच्याजवळ आग्रह धरला, तुमच्या गुरुदेवांविषयी काही सांगा. स्वामीजींनी एक दोन वेळा या विषयावर बोलण्याचे आश्वासन देऊनही तो टाळला. समोर बसलेले, नीटनेटक्या पेहरावांनी सजलेले, आपल्याच रंगरूपात रमलेले पाश्चिमात्य स्त्री पुरुष पाहून स्वामीजी थोडे अस्वस्थ झाले. त्यांनी एका सभेत तर अशा दर्शनी सर्वांग सुंदर सभाजनांवर परखडपणे प्रहार केला. नंतर ते मनातून हळहळले. आपले वागणे आपल्या गुरुदेवांच्या चरित्राशी विसंगत झाले या जाणीवेने ते व्याकुळ झाले. गुरुदेवांची औदार्य व क्षमाशीलता आपण हरवून बसलो हे त्यांच्या ध्यानी आले. नंतर काही दिवसांनी माय मास्टर या विषयावर ते बोलले. त्यांनी श्रोत्यांना आवाहन केले, हा विषय कळण्यापूर्वी आम्ही भारतीय आहोत कोण आणि आहोत कसे हे तुम्हाला कळणे गरजेचे आहे. तुम्हा मंडळींना खाणे, पिणे, लेणे, दिमाखात राहणे आवडते. शिक्षण, सामाजिक सभ्यता, आर्जव, टापटिपीचे राहणीमान ही तुमची भूषणे, हीच तुमची संस्कृती. तुमच्याशी तुलना करता भारतीय म्हणजे मागासलेले, निरक्षर आणि अंधश्रद्ध लोक, अनेक अंगांनी गंजलेले आणि गांजलेले लोक. पण आम्ही आहोत कोण? अंतर्यामी असणाऱ्या अविनाशी आत्मतत्वाची आराधना करणारे अध्यात्मनिष्ठ. आमच्या देशात सिंहासनाधीश्वर अशा सम्राटापासून हाती कटोरा घेणाऱ्या कंगाल माणसांपर्यंत आपले गोत्र सांगताना वल्कले परिधान करून तपश्चरण करणाऱ्या ऋषींचा नामनिर्देश करतो. ते आमचे आणि आम्ही त्यांचे हे अभिमानपूर्वक सांगतो. भारद्वाज, वसिष्ठ, विश्वामित्र, कश्यप हे रानावनात राहून नीतिमत्तेच्या शिखरावरून जीवनाकडे पाहणारे थोर महात्मे. हेच आमचे वाडवडील. पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी, मानमान्यता याकडे पाठ फिरवून ब्रह्मचिंतनात रमणारे हे पुरुषोत्तम. जसे ते तसाच त्यांचा परिवार. तुम्हा पाश्चिमात्यांनी राजकारण, समाजकारण, शास्त्रीय संशोधन या क्षेत्रात डोंगरा एवढी माणसे जगाला दिली हे तुमचे मोठेपण. देशासाठी तोफेच्या तोंडी जाणारे देशभक्त हे तुमचे वैभव. मी हे मान्य करतो. पण देवापायी पागल होणारी, देवाच्या सख्यत्वासाठी सर्वस्वावर निखारा ठेवणारी आमची माणसे कमी प्रतीची नव्हती. त्यांना देहाची आसक्ती नव्हती, मृत्यूची भीती नव्हती. ज्याला अग्नी जाळू शकणार नाही, शस्त्र तोडू शकणार नाही, पाणी भिजवू शकणार नाही, वारा सुकवू शकणार नाही, असे काही आपल्याच ठाई आहे.
त्याच्या बोधासाठी व शोधासाठी पृथ्वीचाही त्याग करण्याची आमची तयारी होती. धर्मप्रसारासाठी आम्ही कधी तरवार हाती घेतली नाही. आमची भूमी सोडून आतताईपणाने कोणावर अतिक्रमण केले नाही. आम्ही धरतीची लेकरे, भूमातेची उपासना हाच आमचा धर्म. आमचे वैभव पाहून अनेकांनी आमच्यावर चाल केली, घाव घातले, पण जन्मभूमी ही जी आमची जननी, तिच्या कुशीत राहून आम्ही विश्वात्मक देवाचे चिंतन केले. स्वामीजींनी भारताचे ऐश्वर कोणते या प्रश्नाचे उत्तर देताना दोन शब्द वारंवार वापरले. कल्चरल डिग्निटी व स्पिरिच्युअल एक्सलन्स हे ते शब्द होत. अध्यात्मपरायणता हेच भारतीय संस्कृतीचे सत्व. स्वामीजींना आपल्या सामाजिक उणीवांची खंत नव्हती असे नाही, पाश्चिमात्यांच्या प्रगतीचे कौतुक नव्हते असेही नाही, पण भारताचे अवमूल्यन करू पाहणाऱ्या वृत्तीला त्यांचा विरोध होता. बुद्ध, महावीर, शंकराचार्य, रामकृष्ण यांची ही भूमी यांचे त्यांना अखंड स्मरण होते. परमहंस हे अध्यात्मविद्येचे अभ्यासक होते. माणसाला अंतर्मुख करणारी, आत्मनिर्भर करणारी, आत्मानुभव देणारी अध्यात्मविद्या हेच भारताचे खरे योगदान. धन्यवाद.